नमस्कार मंडळी, शेवग्याच्या शेंगांची भाजी पाहू शकता, अगदी जबरदस्त झाली आहे. या शेंगा छान मऊ शिजल्या आहेत, अगदी आतपर्यंत छान शिजून ज्यूसी झाल्या आहेत, परंतु एकही शेंग कुठेही अति जास्त प्रमाणात शिजली नाही, तरीसुद्धा एकूण एक शेंग ज्यूसी आणि चमचमीत झाली आहे. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज मी इथे शेवग्याच्या शेंगांचा झणझणीत रस्सा बनवला आहे, परंतु यामध्ये कोणत्याही प्रकारचे वाटण टाकले नाही, तरीसुद्धा आपला हा shevgyachyashengancharassa पाहू शकता खूपच भन्नाट झाला आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. हो, आणखी एक, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आत्ताच या recipe ला लाईक करा. इथे मी 200 ग्रामच्या आसपास शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत. या शेंगा सर्व एकाच आकारात, म्हणजे आपल्या हाताचे बोट असते ना, त्या आकाराच्या सर्व शेंगा कापून घ्यायच्या आहेत. या शेंगा थंडीमध्ये आपल्या रोजच्या जेवणात, आहारात या असायलाच पाहिजे. यामध्ये खूप जास्त प्रमाणात औषधी गुणधर्म आहेत. शेवग्याची शेंग रोज खाल्ल्याने वजन घटते. डायबेटिक पेशंटसाठी तर शेवग्याच्या शेंगा एखाद्या वरदानाप्रमाणे आहे. आता या सर्व शेंगा कापून झाल्या आहेत. आता त्यांची सालं काढून टाकूया. आता इथे आपल्या सर्व शेंगांच्या साला काढून झाल्या आहेत. आता इथे एक मध्यम आकाराचा कांदा आणि 2 अगदी लालबुंद मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले आहेत. आता कढईमध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल ओतूया. तेल गरम झाल्यावर आपल्याला अर्धा चमचा राई टाकायची आहे. राई छान तडतडली की त्यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची पाने टाकूया. आता आपण इथे अगदी बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो दोन्ही तेलामध्ये टाकूया. इथे टोमॅटो मी थोडा जाडसर कापून घेतला आहे. आता चमच्याने कांदा टोमॅटो परतूया. त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला मध्यम आचेवर कांदा टोमॅटो छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर झाकण काढूया. आता पाहू शकता कांदा टोमॅटो थोडा नरम झाला आहे. आपल्याला अजून शिजवायचा आहे. अजून 5 मिनिटे आपण आता मोठ्या आचेवर कांदा टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. आता बघू शकता कांदा टोमॅटो छान शिजला आहे. आता हा कांदा टोमॅटो बाजूला करून मधोमध जागा करूया. यामध्ये आपण एक मोठा चमचा जो कांदे पोहे खाण्यासाठी घेतला जातो त्याने आले लसूण पेस्ट घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपल्याला मिनिटभर कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायची आहे. आता आपल्याला यामध्ये कोरडे मसालेसुद्धा थोडे परतून घ्यायचे आहेत. 1 चमचा काश्मीरी चिली पावडर, 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. आता हे सर्व मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. सर्व मसाले छान परतून झाले आहेत. आता आपण या शेंगा या मसाल्यात सोडूया. त्यानंतर या शेंगा आपल्याला छान या मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. सर्व मसाला शेंगांना व्यवस्थित लागला पाहिजे. आता यामध्ये आपल्याला 1 ग्लास गरम पाणी ओतायचे आहे. तुम्ही जर माझी recipe पाहत असाल तर तुम्हाला नक्कीच कळलं असेल की इथे कोणत्याही प्रकारचे वाटण न टाकता आपण ही शेवग्याच्या शेंगांची झणझणीत भाजी बनवत आहोत. यामध्ये कोणतेही वाटण टाकले नाही आहे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला टाकूया. गरम पाण्यामुळे तरी छान येते आणि हे सर्व आता मिक्स करून घेऊया. आपल्याला आता झाकण ठेवून 15 मिनिटे या शेंगा चांगल्या मध्यम आचेवर शिजवून घ्यायच्या आहेत. आता झाकण काढून पाहूया. बघा, मस्त अशी दणदणून वाफ आली आहे. आता मोठ्या आचेवर आपल्याला भाजीमधील पाणी आटवून घ्यायचे आहे, कारण मला जास्त पातळ भाजी नको आहे. तुम्हाला जर इतपत पातळ पाहिजे असेल तर तुम्ही यावेळी गॅस बंद करा, कारण भाजीचा रस्सा थंड झाल्यावर अजून थोडा घट्ट होतो. इथे शेंगासुद्धा छान शिजल्या आहेत. वरून मूठभर कोथिंबीर टाकूया आणि भाजी छान परतून घेऊया. इथे आपली सर्व गुण संपन्न औषधी गुणधर्म असलेली शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार आहे. ही भाजी आपण चपाती, कोणत्याही भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकतो. जबरदस्त लागते. चला तर मग तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक करा आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.